Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर लोकसभेचा महासंग्राम चालू झालेला आहे आणि येणाऱ्या वीस मे रोजी नाशिक लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण नाशिकचा विचार केला तर नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये महायुती आणि महाआघाडी यामध्ये जोरदार लढत पाहायला मिळणार आहे. आणि त्याच दृष्टीने आपण नाशिक सातपूरचा जर विचार केला तर नाशिक आणि सातपूर आणि अंबड ही यंत्रभूमी म्हणलं जातं. या ठिकाणी एम I D C परिसर आहे आणि त्याच भागामध्ये आपण आता सातपूर कॉलनी या भागामध्ये आहोत. या ठिकाणी संतोष टी स्टॉल आहे आणि त्या संतोष टी स्टॉलवर सकाळी सकाळी नागरिक हे चहाचा चहा घेण्यासाठी येत असतात आणि आपल्याला काही नागरिक दिसतात आहेत, व्यावसायिक दिसत आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क करणार आहोत. का तुम्हाला या लोकसभेमध्ये कशा पद्धतीने खासदार पाहिजे आहे आणि तुमचा काय विकास करू शकेल या दृष्टीने आपण त्यांना विचारणार आहोत. काय नाव तुमचं?
राजेंद्र पवार.
येण्या येत्या वीस मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. नाशिकमध्ये महायुतीकडनं हेमंत गोडसे आणि महाआघाडीकडनं राजाभाऊ वाजे असे उमेदवार आहेत. कोण खासदार होणं आपल्याला आवडेल?
कोणता बी खासदार झाला तरी आपल्याला चालेल, फक्त त्याच्यासाठी आपल्याला प्रगती हवी आणि गरीब जनतेचा विचार केला गेला पाहिजे. सरकार कोणतं बी असो, फक्त.
गेल्या दहा वर्षापासून या ठिकाणी भारतामध्ये पंतप्रधान मोदी आहेत. काय अपेक्षा आहेत तुमच्या त्यांच्याकडे? आतापर्यंत तुमच्यासाठी काय केलं, काय वाटतं तुम्हाला?
आता मोदी साहेब दहा वर्षापासून बसले, पण त्यांनी काही आम्हाला असा काही प्रतिसाद दिला नाही. तर आता कोणतं बी सरकार आलं तर त्यांनी पहिली गरीब जनतेसाठी विचार केला पाहिजे.
आता आपण जर बघितलं तर भारतामध्ये नरेंद्र मोदी किंवा राहुल गांधी यांच्यामध्येच आपल्याला टफ फाईट पाहायला मिळत आहे. त्यापैकी आपल्याला कोण आवडेल? राहुल गांधी तुमचा विकास करू शकतील, काय वाटतं तुम्हाला?
राहुल गांधी आले किंवा मोदी सरकार बी आले तरी चालेल, फक्त विकास होणं महत्त्वाचं आहे. आलं का लक्षात? विकास होणं महत्त्वाचं आहे. आज सातपूर एम I D C पन्नास टक्के बंद आहे, रोजंदारी नाही लोकांना, रोजंदारी उपलब्ध होणं महत्त्वाचं आहे.
नक्कीच रोजंदारीचा प्रश्न गंभीर झालेला आहे. अजून काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी. काय नाव दादा तुमचं, काय नाव?
ऋषिराज भगवान खराटे.
काय सांगाल, वीस तारखेला मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. नाशिकमध्ये महायुतीकडनं हेमंत गोडसे आणि महाआघाडीकडनं राजाभाऊ वाजे, कोणता खासदार तुम्हाला आवडेल?
कोणताही खासदाराला चालेल, पण खासदारांनी त्या नाशिकच्या जे एम I D सीकडे लक्ष दिलं पाहिजे. आज बघितलं तर आपल्या एम I D सीतले उद्योगधंदे खूप गुजरातला गेले, तर हे नाशिकमध्ये आले पाहिजे. आपल्या बेरोजगारांना काम भेटलं पाहिजे. आपल्या इथले लोक एक चांगला व्यवसाय केला पाहिजे. कसं जसं बघायला गेलं तर आपल्या महाराष्ट्रातले काही उद्योग गुजरातला नेण्यात आलेले, तर ते नाही झालं पाहिजे. जोही खासदार येईल त्याने आपल्या नाशिकचा विकास केला पाहिजे.
नक्कीच आपल्या नाशिकचा विकास केला पाहिजे अशा भावना या ठिकाणी मतदारांच्या येतात आहेत. आणि खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर वीस तारखेला जी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे ती मोठ्या चुरशीची होणार, या यात मात्र ते मात्र शंका नाही असं देखील आपल्याला म्हणता येईल. परंतु आपण जर विचार केला तर सातपूर अंबड एम I D सीमध्ये बहुधा कंपन्या ज्या आहेत त्या बंद पडलेल्या आहेत आणि तरुणांना रोजगार हा त्यांचा हिरावून घेतला जातो का, हा देखील प्रश्न या ठिकाणी गंभीर उपस्थित झालेला आहे. आणि त्याच दृष्टीने जो कोणी खासदार होईल त्यांनी या युवकांच्या रोजगाराकडे, गरिबा गरीब जनतेकडे लक्ष देणं गरजेचं आहे, असाच खासदार आम्हाला चालेल अशा देखील भावना या ठिकाणाहून समोर येत आहेत. अशाच पद्धतीने Maharashtra क्रांती न्यूजच्या माध्यमातून आपण नाशिकच्या सातपूर असेल, अंबड असेल या भागात जाऊन आणि जी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे, नाशिकच्या मनातला खासदार कोण या दृष्टीने आपण आढावा घेणार आहोत. आपण काही वेळेनंतर वेगळ्या भागामध्ये जाणार आहोत आणि तिथल्या देखील प्रतिक्रिया सरकार दरबारी पोहोचवण्याचं काम करणार आहोत. आपण आता पोहोचलो आहोत सातपूर भाजी मार्केटमध्ये आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर रोजच ग्राहकांची वर्दळ असते. कामगार वस्तीचा भाग बघितला तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सकाळ आणि संध्याकाळी गर्दीचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी फळ व्यावसायिक आहेत, त्या ठिकाणी काही नागरिक आहेत, त्यांची देखील प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. काय नाव काका आपलं?
दत्तू पाटील मते.
या ठिकाणी नाशिक लोकसभा मतदार संघामध्ये वीस मे रोजी प्रक्रिया पार पडणार आहे. त्या ठिकाणी वंचितकडून करण गारकर आहेत, अपक्ष म्हणून शांतिगिरी महाराज आहेत, महायुतीकडनं हेमंत गोडसे आहेत आणि महाआघाडीकडनं राजाभाऊ वाजे आहेत. कोण तुमचं यापैकी तुम्हाला कोण खासदार म्हणून आवडेल, कोण तुमचा विकास करू शकेल, काय सांगाल?
आता अजून त्यांची हे पाहावं लागेल आपल्याला, काय सोय करणार आहे लोकांसाठी, काय करणार आहे, वचननामा बघावा लागेल.
त्यांचा वचननामा बघावा लागेल.
आणि आमची शेतकऱ्यांच्या जमिनीला जो नजराणा लागलेला आहे, आमचा नजराणा कमी करून द्या. चार पिढ्या झाल्या, आमचा नजराणा तसाच आहे, त्याला पन्नास टक्के नजराणा लावता गव्हर्नमेंट ते करतं, आम्हाला काही राहत नाही त्याच्यात. जो आमचं काम करील.
आता या ठिकाणी जे हेमंत गोडसे म्हणून खासदार होते, लोकप्रतिनिधी होते तुमचे, त्या ठिकाणी तुम्ही तुमचा प्रश्न मांडला का त्यांच्या समोर?
नाही मांडला अजून. आम्ही सगळ्यांपुढे तो प्रश्न मांडला, जो म्हणल तिकडं मतदान करू आम्ही.
हा हा तो खासदार तुम्हाला आवडेल,
तो खासदार आवडेल आम्हाला.
केंद्रामध्ये आतापर्यंत दहा वर्ष झाले मोदींचं सरकार आहे, पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी आहेत. यावेळेस तुम्हाला पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी की राहुल गांधी दोघांपैकी कोण आवडेल?
आता बघू खासदारांवर येते पुढचं.
नाही तरी पण तुमची वैयक्तिक मत काय सांगता?
बाबा मी राजकारणी माणूस नाही, मी शेतकरी माणूस आहे. जो शेतकऱ्यांचं कल्याण करील आता आम्ही त्या बाजूने वळणार. शेतीमालाला भाव दिले पाहिजे, शेतकऱ्यांची अवस्था खूप वाईट आहे, इतकी करणं सांगण्यासारखी.
त्यामुळे आज टायमावर विचार करू आम्ही त्याच्यावर.
अ, आपलं काय नाव?
मते मोहन मते.
काय सांगाल, यावेळेस केंद्रामध्ये अ, बदल घडणं गरजेची की अ, पंतप्रधानपदी नरेंद्र मोदीच आहेत, काय वाटतं तुम्हाला?
बदल घडणं गरजेचं आहे. बदल.
दुसरं सरकार, पण दुसरं कोण पंतप्रधानपदी कोण आवडेल तुम्हाला?
पंतप्रधान कोणी येऊ, पण आपल्या लोकल तरी आपले फायदे झाले पाहिजेत. लोकांचं अं, लक्ष आता वाजेंकडे, वाजे.
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
परंतु तुम्ही वा- अ, महाविकास आघाडीचे वाजेंना निवडून दिलं तर अ, महाविकास आघाडीला अ, खासदार होईल महाविकास आघाडीचे, आणि त्या दृष्टीने आपण अ, पंतप्रधानपदी त्यांचा चेहरा जो आहे तो राहुल गांधी आहे, मग तो चालेल का तुम्हाला?
बघू ना आता पुढचं सत्ता आल्यावर काय होईल ते पुढचं बघता येईल ना आपल्याला. हं?
नक्कीच या ठिकाणी आपण जर हा बोला.
शेतकऱ्यांचा विचार केला पाहिजे प्रत्येकाने. शेतकरी आता काहीच मिळत नाही शेतकऱ्यांना. आम्हाला वाजे चांगला, आम्ही काय राजकारणी माणसं नाही, आम्ही शेतकरी माणसं आहे. जो जो कल्याण करील त्याच्या बाजूला आम्ही वळणार आहे. वाजे चांगलाच आहे, म्हणजे वाजे दिला याला दहा वर्ष.
दहा वर्ष दिलं नाही आपण.
नक्कीच दहा वर्ष या उमेदवाराला दिलेले आहेत आणि त्याच दृष्टीने आपण जर विचार केला तर शेतकऱ्यांचा विचार करणं गरजेचं आहे, कामगारांचा विचार करणं गरजेचं आहे आणि त्याच दृष्टीने या ठिकाणी जो कोणी खासदार होईल त्याला आमचं पाठबळ राहील, अशा पद्धतीच्या भावना या सातपूर अम, गावातल्या मार्केटमधून या ठिकाणी येत आहेत. अ, येणाऱ्या काळामध्ये लोकसभेची रंगत कशी पाहायला मिळते आणि कशा पद्धतीने या ठिकाणी अ, नागरिक अ, कोणाला मतदान करतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra क्रांती न्यूजसाठी मी संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.